आपण बघतोय संदीप देशपांडे म्हणतायत की आमची जीभ पोळलेली आहे. म्हणजे एकूणच मुद्दा येतोय इगोचा. आता या ठिकाणी जी चर्चा होते, नेमका हा इगो काय आहे, काय अडतंय नेमकं?
दोन तीन गोष्टी आहेत. एक तर मातोश्रीला असं वाटतंय की राज ठाकरेंवर विश्वास ठेवून की आपण आपल्या पडत्या काळामध्ये त्यांच्यावरती विश्वास ठेवतो आहोत, तेव्हा तेवढं प्रामाणिकपणे तेही वागले पाहिजे. अनेक वेळा असं होतं की राज ठाकरेंकडं शिवतीर्थावरती कोणताही नेता जातो आणि बोलणी करून येतो, किंवा राज ठाकरे स्वतः जातात वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या, त्यांना भेटून येतात. तर त्यामध्ये एक स्पष्टता पाहिजे की आम्ही तुमच्याबरोबर येतो, तुम्ही आमच्याबरोबर येताय, आणि तुम्ही जर का भाजपच्या संपर्कात राहाल, तुम्ही जर का एकनाथ शिंदेच्या संपर्कात राहाल, तुम्ही जर का ऐन वेळेवरती निवडणुकीच्या वेळेस काही दगाफटका झाला आमच्याकडून किंवा तुमच्याकडनं, असं होता कामा नये. जर का तुम्हाला आमच्याबरोबर यायचं असेल तर मग तुम्हाला सुद्धा काही किंमत मोजावी लागेल, याची जाणीव तुम्हाला आहे का? हा एक विषय हा खूप गंभीर आहे मनसे आणि उद्धव सेनेमध्ये, कारण राज ठाकरे राजकारणी पण आहेत आणि व्यावसायिक सुद्धा आहेत. अनेक वेळा असं होतं की जी चर्चा असते दादर परिसरामध्ये सर्वत्र की Raj Thackeray twenty four by seven three sixty five days राजकारण जसं उद्धव ठाकरे करतात, आता करणं भाग आहे त्यांना, आदित्य ठाकरे करतात तसं राज ठाकरे करतात का? आणि मग उद्या जाऊन पुन्हा जर का मुंबई महापालिकेची निवडणूक शिगेला पोहोचली आणि तिथे राज ठाकरे सायलेंट झाले तर, तिथे भाजप हा दोन भावांच्या मध्ये आला तर, पुन्हा वेळेवरती आपण सगळं तयारी करायची, वाटाघाटी सुरू ठेवायच्या आणि ऐनवेळी भाजपमध्ये आली तर, एखादी नोटीस आली तर, हा जो किंतु परंतु आहे हा उद्धव ठाकरेंच्या मनात असू शकतो. एक दुसरी बाब, आता राज ठाकरेंच्या बाजूने विचार करूया की आम्ही चला येऊ, काय जी काय किंमत मोजायची आहे ती मोजू. ईडी बीडीला मी काय घाबरत नाही, ते आधीच सांगितलं आहे की तो मॅटर क्लोज झालेला ईडीचा, कोहिनूरचा, आणि आम्हाला काही ते माहिती नाही आहे. आमचे दुसरे काही विषय आहेत ते व्यावसायिक आहेत, ते इतरांप्रमाणेच व्यावसायिक भागीदारीतूनच आहेत आणि ते व्यावसायिक तत्वावरच आहेत, प्रोफेशनल आहेत, कमर्शियल आहेत. तो आम्ही तो तुमचा तो सरकारचा काही विषय नाही आहे, राजकारण काही त्यातला भाग नाही आहे, तो प्युअर बिझनेस आहे, असाही विचार करू. आमचा विषय हा आहे की तुम्ही आमच्यासोबत येताय म्हटल्यावरती उद्या असं व्हायला नको की तुम्ही सगळं कराल, म्हणजे सगळे निर्णय तुम्ही घ्या. मग तुम्ही सांगाल मनसेची ताकद नाही आहे, तुम्ही सांगाल मनसेला इतक्याच जागा घ्या, तुम्ही सांगाल की सभांमध्ये माझं प्रस्ताव आधी राहील मग माझं राहील. आता दोन्ही बंधू, हा मी दोन्ही बंधू म्हणतोय, राज ठाकरेंचं वक्तृत्व हे चांगलं आहेच, नंबर वन आहे, पण उद्धव ठाकरेंचं जे टोकदार वक्तृत्व आहे आणि अलीकडं जे दिसलंय दोन वर्षांमध्ये की उद्धव ठाकरे आत्ता जेव्हापासून त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं त्यांच्या भाषणाला धार आलेली आहे. तेव्हा हा डबल तोफेचा खेळ आहे. आता या दोन तलवारी एका म्यानात ठेवायच्या, मग त्या राहताना एकमेकांना जागा करून द्यावी लागेल. एक कुठली तरी आधी तलवार मॅनेतनं काढावी लागेल, तेव्हा दुसरी निघणार आहे. दोन्ही एकाच वेळेस निघणार नाही. मग यासाठी एक तात्विक बैठक दोन्ही भावांची वाटाघाटी दरम्यान ही बसली पाहिजे की कुठे कुठे सत्ताधारी महायुतीकडनं आपल्याला अडचण येऊ शकते, कुठे कुठे सत्ताधारी महायुती आपल्याला कोंडीत पकडू शकते, कुठे कुठे सत्ताधारी महायुती आपली अडवणूक करू शकते. यासाठी आपल्याला का सोबत यायचं आहे? आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. मग जर का आपल्या अस्तित्वाची लढाई आहे तर आपल्यावर जी टीका आणि आरोप होतील त्याला एकत्रितपणे उत्तर देण्याची जबाबदारी आपल्या दोघांची राहील. असं होणार नाही ते उद्धव ठाकरेंचे आरोप आहेत, त्यांच्यावर केलेले त्यांनी उत्तर द्यावं, असं करून चालणार नाही. तेव्हा आपल्याला स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दोघेही पाईक, त्यांचे वारसदार ते एकत्र आलेले आहेत, त्याचा फायदा जेवढा होणार आहे आणि त्यामध्ये काड्या करण्याचं पण काम तेवढंच होणार आहे. तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळून त्यावरती उतारा काय तो आधी शोधावा लागेल आणि तसं सामोरं जावं लागेल. एक दुसरी गोष्ट, तुम्ही काँग्रेसकडे गेला होतात, आम्ही भाजपसोबत गेलो, आम्ही तिकडनं आलो, आम्ही भूमिका बदलली आहे. तुम्ही आम्हाला टोमणे मारता कामा नये की तुम्ही भूमिका वारंवार बदलवताय. आता जेव्हा आपण एका समान पेजवरती येतो आहोत, एकत्र येतो आहोत, तेव्हा मागचं काय झालंय हे विसरून आपल्याला मूळ पक्ष ताब्यात घ्यायचा आहे. मग उद्या भाजपवरही टीका करावी लागेल, एकनाथ शिंदेंवरही टीका करावी लागेल, नारायण राणेंवरही टीका करावी लागेल. मग जो जो आपल्या समोर येईल तो आपला शत्रू. असं होत असेल तर दोन्ही भाऊ म्हणतील आपण एकत्र येऊया. मग असं करून चालणार नाही की राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण म्हणून मी काँग्रेस सोबत आहे. याबाबतची जी स्पष्टता आहे ती उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना द्यावी लागेल की राष्ट्रीय स्तरावरती इंडिया अलायन्सचा आग्रह मी सुद्धा धरला होता, राहुल गांधींच्या मी जवळ आहे, तुम्ही सुद्धा एकदा जाऊन भेटून आलेला आहात. सांगायचं तात्पर्य असं आहे की उद्धव ठाकरेंसोबत जाणे राज ठाकरेंनी, राज ठाकरेंना खूप तडजोड करावी लागणार आहे रादर दॅन उद्धव ठाकरे. कारण उद्धव ठाकरेंना माहिती आहे की राज ठाकरे जर का सोबत आली आले, त्यांची मनसे आली तर मुंबई महापालिकेवरती मातोश्रीचा किंवा ठाकरेंचा झेंडा लावणं सोपं आहे.
राज ठाकरेंना मात्र तडजोड खूप करावी लागेल. उद्या कदाचित यात असंही होईल की राज ठाकरे हे टार्गेट केले जातील भाजपकडनं, महायुतीकडनं. त्याची किंमत जेव्हा राज ठाकरेंना मोजावी लागेल तेव्हा उद्धव ठाकरेंची साथ त्यांना पाहिजे, ते एक आश्वासन पाहिजे. कारण दोघेही भाऊ एकत्र आल्यावरती गेम चेंज होतो. कसा होतो? मगाशी मी सांगितलं की मुंबईमध्ये अठ्ठ्याण्णव लाख मतदार आहेत आणि त्यापैकी मराठी मतं अडतीस टक्के आहेत, मुस्लिम मतं खालोखाल एकोणीस टक्के आहेत. हीच बेरीज ही सत्तावन्न टक्के होते. यातली बहुतेक मतं हे दोन्ही भाऊ घेऊ शकतात अशा परिस्थितीमध्ये सध्या ते आहेत. जर का एकत्र आले तर, एकत्र आले तरच राज ठाकरेंची ताकद दिसेल. वेगळे लढले, भाजपसोबत गेले, छुपा समझोता केला तर राज ठाकरेंची ताकद आहे त्यापेक्षा कमी होते. याचं कारण असं की ज्या पद्धतीची वातावरण निर्मिती दोन्ही भाऊ एकत्र येणार आहे ही जी झालेली आहे, त्यामुळे आता बॅकट्रॅक करतो म्हटलं तर नुकसान राज ठाकरेंचं जास्त आहे, हे लिहून घ्या. तेव्हा राज ठाकरेंनाही हे माहिती आहे, मनसेलाही हे माहिती आहे की आता आपण चर्चेतच इतके पुढे आलेलो आहोत. अहो नाही म्हटलं तरी दोन महिन्यांपासून चर्चा सुरू आहे मराठी घरांमध्ये, मुंबईतल्या, कोकणामध्ये, इकडं तिकडं दोन्ही भाऊ आता एकत्र येत आहेत अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत.
बरोबर.
तेव्हा आता ही युती नाही झाली, दोन्ही भाऊ आपापल्या ठिकाणी राहिले. उद्धव ठाकरेंचा संसार चाललेलाच आहे, कारण त्यांना आता गमवण्यासारखं काहीच नाही. मिळवायचं आहे ते मुंबई महापालिका, तीही गेली तर ते म्हणतील आमच्यावर अन्यायच चाललेला आहे. राज ठाकरे असे कुंपणावर उभे आहेत की ते तिकडे जातो म्हटलं तर त्यांचं अस्तित्व राहील पण ते वाढत नाही. इकडे येतो म्हटलं तर त्यांच्या राजकारणाला उभारी येते, पण मग त्यासाठी त्यांना तडजोड करावी लागेल. त्यासाठी त्याची मोठी जबर किंमत ही त्यांना वेगवेगळ्या कारणांनी महायुतीसमोर, भाजपसमोर मोजावी लागेल. आणि दोन्ही भाऊ एकत्र आले म्हटल्यावरती इगो हा जो विषय आहे त्यांना तो बांधून पनवेलला ठेवावा लागेल. म्हणजे मातोश्रीलाही नाही, शिवतीर्थालाही नाही, जे जुनं घर जे आहे पनवेलचं तिकडं तो इगो त्यांना तिकडं बांधून असा आडोशाला कुठेतरी ठेवावा लागेल. कारण हे एवढं सोपं नाही आहे. दोघेही त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या तुलनेमध्ये स्थित्यंतर करतायत, पॅराडाईम शिफ्ट आहेत दोघांच्या राजकारणामध्ये. राज ठाकरेंनी दोन हजार नऊ ला जी उभारी घेतली होती पक्ष स्थापनेनंतर त्याला ओहोटी लागली. आता त्यांचा एकही आमदार नाही, या खासदार नाही, कुठे काहीच अस्तित्व नाही. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत आहे, फार काही आहे त्यांच्याकडे नाही आहे. पण मुंबई महापालिका जर का ताब्यात आली, नाशिकची महापालिका ताब्यात आली तर मात्र पुन्हा एकदा चालना मिळते राजकारणाला. दोन्ही पक्ष आपापले मराठी माणसांचे पक्ष म्हणून जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण करतील तेव्हा उद्या मुंबईच्या बाहेर उर्वरित महाराष्ट्रामध्ये दोघांचीही पक्ष संघटना वाढू शकते. कारण मराठी माणसांचं राज्य, संयुक्त महाराष्ट्राचा लढा, एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान हे सगळे विषय येतील. आणि मग मुंबई कुणाची, आवाज कुणाचा, तर तो ठाकरेंचा. ब्रँड ठाकरे हा रिवाईव्ह होऊ शकतो. गुजरात आणि महाराष्ट्र अशी तुलना होत चालली आहे. काहींचं असं म्हणणं आहे पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला सरपास करून गुजरात पुढे निघून जाईल आणि त्यांना थांबवायचं असेल तर ठाकरे बंधू एकत्र येणं गरजेचं आहे. हाही विचार हा खूप ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हमध्ये जर का विचार झाला तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात. पण जर का ते आले नाहीत तर मग ही एक चांगली संधी पुन्हा दोघांनी वाया घालवली असं एक जाणकार म्हणून, एक टीकाकार म्हणून मी ओरडायला मोकळा.